Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri आज तुमच्यासाठी एक नवीन सब्जेक्टवरती चर्चा घेऊन आली आहे. साधारणतः सगळ्या नवीन मम्मीजला प्रश्न पडतो की मी लहान माझ्या बाळाला पाणी केव्हापासून देऊ शकते, कारण आपले घरातले जे मंडळी असतात त्यांना सगळ्यांना प्रश्न असतो की आम्ही आमच्या बाळांना तर झाल्यापासून एक एक चमचा, दोन दोन चमचा दिवसाला पाणी देत होतो, परंतु आजकाल या सगळ्या मुली किंवा जे डॉक्टर सांगतायत की त्यांना पाणी द्यायचं नसतं, तर हे म्हणजे नक्की काय? तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्या लहान बाळाला पाणी देण्याचा जो कालावधी आहे तो अबोव्ह सिक्स मंथ, म्हणजे जेव्हा तुमचं बाळ सहा महिन्यापेक्षा जास्त वयाचं होईल, ज्या वेळेला त्याला तुम्ही सॉलिड फूड स्टार्ट करणार आहात त्यावेळेनंतर तुम्ही त्याला पाणी प्यायला देऊ शकता. आता सगळ्यांना पडलेला प्रश्न, जन्मापासून पाणी का नाही द्यायचं? तर जे जन्मजात नवजात बाळ जे असतं त्याला आईच्या ब्रेस्ट फिडिंगमधनं म्हणजे त्या दुधामध्येच नव्याण्णव टक्के पाण्याचं प्रमाण प्रेझेंट असतं किंवा फॉर्म्युला मिल्क करताना सुद्धा आपण त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करतो, म्हणून बाळाला एक्स्ट्रा वरनं सेपरेट पाणी देण्याची गरज पडत नाही आणि त्याने बाळ हायड्रेटेड राहतं. म्हणून सहा महिन्यापर्यंत बाळाला कोणत्याही वरच्या पाण्याची गरज नाही. तिसरा प्रश्न जो कॉमन असतो, बाला बाळाला पाणी एक्झॅक्टली कोणतं द्यायचं? तर नॉर्मल पाणी जे तुम्ही आम्ही सगळे पितो, फिल्टरचं पाणी, ते आपण बाळाला सजेस्ट करू शकतो, परंतु तरीही लहान बाळाची इम्युनिटी सिस्टीम, डायजेस्टिव्ह सिस्टीम ही खूप जास्त वीक असते. तर त्याच्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन होणं टाळण्यासाठी आपण लहान बाळाचं पाणी नेहमी उकळून आणि थंड करून त्याला द्यावं. लहान बाळाचं पाणी हे सेपरेट ठेवलं ठेवलेलं असावं. चौथा प्रश्न, बाळाला पाणी कोणत्या क्वांटिटीमध्ये द्यावं? सध्या उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्वांची तहान खूप जास्त आहे. त्याचप्रमाणे लहान बाळांनाही तहान खूप जास्त लागते, परंतु आपण बाळाला पाणी देताना त्याला जेवढं आणि ज्याच्या गरजेनुसार आहे त्यानुसार पाणी द्यायचं आहे. तुम्हाला बाळाच्या लघवीवरनं आणि पॉटीवरनं बाळाच्या हायड्रेशनचा अंदाज येणार आहे. तुमचं बाळ सारखं सारखं सू करतंय आणि दिवसातून एक दोन वेळा शी करतंय, याचाच अर्थ ते व्यवस्थित हायड्रेटेड आहे, त्याला अजून पाण्याची गरज नाही, ते व्यवस्थित त्याचं पाणी पितंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.